नमस्कार मित्रांनो, तर आजसाठी आपला दिवस एकदम स्पेशल आहे, कारण की आज आपल्या सात्विकचं जायवळ आहे. सात्विक इकडे बघ. तर बघूया आपण कशी सजावट करणार आहे, काय करणार आहे. आपण मिशोवरनं काही प्रोडक्ट घेऊन आलोय. तर मित्रांनो, आज आपण जायवळासाठी मीशोवरनं स्टिकर्स मागवलेले आहेत. हे आपल्याला one twenty five one twenty एटच्या आसपास मिळाले पूर्ण प्रोडक्ट. तर यामध्ये तुम्ही बघू शकता स्टिक्स दिलेले आहेत, त्यानंतर एक बलून ग्लू दिलेला आहे त्यांनी आणि भरपूर असे स्टिकर्स आहेत त्याच्यामध्ये. तर आता आपण हे आपल्या वॉलला लावून आपली ती वॉल सजवणार आहोत. बघा, भरपूर प्रकारचे स्टिकर्स आहेत. काही स्टिकर्स तुम्ही स्टिकला लावून हातात देऊन उभे करू शकतात मुलांना, पण आपण ह्या ह्याच्यामध्ये सगळे वॉलला चिटकवणार आहोत. वॉल आपल्याला पूर्ण भरायची आहे.
झाले ना ते.
नाही, रँडम लावून देईल कुठे पण आता. तसं नाही, लांब लांब लावता.
तसं नको लावू.
तर आता आपण मागच्या वेळेस गणपतीला फुलं बनवली होती, ती पण लावली आहे तिथे डेकोरेशनसाठी. का ही सूर्यफुलं मी बनवली होती मागच्या डेकोरेशनमध्ये. तर आता औक्षण करण्यासाठी आपण आरतीचं ताट सजवलेलं आहे आणि परत जिथे बसणार आहे सात्विक तिथे सात्विकचे जायवळ अशी रांगोळी काढलेली आहे. असं सिंपल आणि साधं असं आपण डेकोरेशन बनवलेलं आहे. इथे सात्विकला बसून आपण केस कापणार. तर सात्विकला हे सगळं नवीन असल्यामुळे त्याने खूप गोंधळ घातला, ऐकून नाही घेतलं. आम्ही प्रत्येकाने घेण्याचा प्रयत्न केला, मोबाईल दाखवला, टी व्ही दाखवला, गाणी म्हटली त्यासाठी, पण तरी तो ऐकला नाही, पूर्ण रडून गोंधळ घातला आहे.
आता जायवळ काढून झाल्यानंतर आपल्यामध्ये एक प्रथा आहे की जो त्याचं जायवळ काढतो त्याला आपण शिधा देतो. आता जायवळ काढून झाल्यानंतर आपण सात्विकला आंघोळ घालणार आहे. आपल्याला खरं तर घरंगाळ घ्यायचं होतं त्याला बसवण्यासाठी, पण आत्ता आपल्याकडे नाही, त्यामुळे आपण टब टब घेतला आहे आणि टपामध्ये त्याला बसून आपण आंघोळ घालणार आहे. सर्वात प्रथम आजीने त्याला आंघोळ घातली. आंघोळ झाल्यानंतर त्याला आपण त्याच्या डोक्याला आपण चंदन उगाळून लावणार आहे की जेणेकरून त्याचं डोकं थंड राहील. आता त्याचा दादा आला आहे आंघोळ घालायला. दादाने पण आंघोळ घातली. दादाकडनं व्यवस्थित आंघोळ घालून घेतोय. अशा प्रकारे आपला जायवळाचा प्रोग्राम एकदम व्यवस्थितरित्या संपन्न झाला. तुम्हाला अशीच काही नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.